नमस्कार. वास्तू तथास्तु प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये आपण एपिसोड्स घेऊ शकलो नाही, कारण माझे कराड, सांगली, सातारा आणि बेळगाव, कोल्हापूर आणि पुन्हा मुंबई आणि पुणे असे सगळे वेगवेगळे प्रकारचे प्रवासेस होते. गोव्याची सुद्धा एक वास्तू कन्सल्टिंग होती, त्यामुळे आपल्याला मागच्या आठवड्यामध्ये एपिसोड्स पाहायला मिळाले नाही आहेत. आता आपण सगळे बरेचसे प्रश्न आहेत, थोडे शॉर्टमध्ये म्हणजे थोडंसं फास्ट, पण प्रश्न भरपूर घेऊयात, उत्तरं तुम्हाला परफेक्ट मिळणार आहेत. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला प्रश्नांची उत्तरं, नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला तरी चालेल, नाव तरी नक्की द्या. चला आता आपण पहिला प्रश्न पाहूयात. संगीता गावडे मोहोळ यांच्याकडनं आलेला आहे, सोलापूर. सर, घरात खूप पैशाची तंगी आहे, नवरा दररोज दारू पितो, त्यामुळे दररोज घरात भांडणे होतात, दोघांची रास कुंभ आहे, उपाय सांगावे. कुंभ राशीला सध्या साडेसाती चालू, दोघांची रास कुंभ आहे, म्हणजे साडेसातीचा प्रभाव हा सध्या जास्त आहे. मग सध्या आपण काय केलं पाहिजे की लक्षात घ्या की कुंडलीचं मार्गदर्शन जर आपण घेतलं तर कुंडलीनुसार सध्या आपल्याला काय उपाययोजना करता येतील हे बघूयात. ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी नाव नोंदवा. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे. छोटासा उपाय सांगतो, वृद्ध लोकांची तुम्ही सेवा करा आणि हनुमंताची भक्ती करा. विजय म्हणून एक कोल्हापूर, गव्हर्नमेंट एक्झामचा अभ्यास करतोय, दोन दिवस दोनच दिवस खूप अभ्यास करतो पण परत मन शांत राहत नाही, मला काही करून यावर्षी पोस्ट काढायचे, वास्तूचे उपाय सांगा, कोणते यंत्र अंगठी वापरली पाहिजे, दोन वर्ष अभ्यास करीत आहे. ठीक आहे, आता बेसिक लक्षात घ्या की राहूची महादशा असली की आपल्याला मन स्थिर राहत नाही किंवा चंद्र कुठे बिघडला तरी हे होऊ शकतं. तुम्ही कुंडलीच्या मार्गदर्शनानुसार आपण पाहूयात की नक्की काय करता येईल. पण तुम्ही ओम नमः शिवाय जप मन स्थिर राहण्याच्या दृष्टीने करा, पाणी भरपूर प्या, आईला वडिलांना नमस्कार करा आणि आपल्या घरामध्ये जे कुलदैवत आहेत त्यांना कधीतर मनातून स्मरण करा. बाकी आपण कुंडलीमध्ये बघायचं की ब्रेसलेट कुठलं वापरायचं, अंगठी कुठली वापरायची आणि आपल्याला काही शांती आहे का, ग्रह नक्षत्र शांती, ते आपण पाहून घेऊयात. यासाठी तुम्हाला ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नोंदवा, ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळेल. जयश्री भाडळे, सर आमच्या घराच्या आग्नेयाला टॉयलेट व पाण्याची टाकी आहे, उपाय सांगावे. घराच्या आग्नेयाला टॉयलेट पाण्याची टाकी आहे म्हणजे महादोष आहे, उपाय कुठलाही चालत नाही, बदल करणं गरजेचं आहे. प्लॅन किंवा वास्तू कन्सल्टन्सी घ्या, कारण हे उपाय करणे म्हणजे आपण आपल्याला फसवणे. कारण लक्षात घ्या, अग्नीच्या ठिकाणी जिथे पाणी आहे तिथे बिघाड आला आणि त्याचे दोषाचे परिणाम होतात. वास्तू व्हिजिट घ्या किंवा प्लॅन कन्सल्टन्सी घ्या, बघू आपण तिथे काय उपाययोजना करता येतील आणि नक्की ही टाकी कुठे शिफ्ट करायची.
किंवा त्याला काय करायचं? नूतन जुजगर, सर गेलेल्या घरातील लोकांचे हॉस्पिटलची बिलं घरात ठेवावी का? शक्यतो काढून टाका. तुम्हाला समजा काही इन्कम टॅक्सला द्यायची आहेत किंवा तुम्हाला काही त्याचं रिबेट मिळवायचं आहे, तेवढ्यापुरती ठेवा, बाकी काढून टाका. पद्मा हवळे, सर लक्ष्मी कुबेराचे फोटो देवघरातून काढून बाजूला ठेवावे का? सध्या त्याची पूजा केली जाते. हे बघा, लक्ष्मी कुबेराची रोज पूजा करायची गरज नाही आहे. लक्ष्मी पूजनाला तुम्ही ठेवू शकता. सध्या बाजूला काढून ठेवण्यापेक्षा वेगळ्या ठिकाणी ठेवा आणि जेव्हा आपल्याकडे लक्ष्मी पूजन आहे तेव्हा कुबेर आणि लक्ष्मीची पूजा करा. कुबेराची मूर्ती वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये मिळते, ती कुठे ठेवायची, कशी कशी ठेवायची, त्याची पूजन केव्हा करायचं, ही सगळी माहिती मिळेल. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. अनिता, सर माझी मुलगी घरातून सारखी पळून जाईल असे म्हणते, कॉलेजच्या नावावर इकडे तिकडे फिरते, मित्रांबरोबर हॉटेलिंगसुद्धा तिचं वाढलं आहे, यावर उपाय सांगा. बापरे, बरं, मुलगी पळून जाईल म्हणते, बरं ठीक आहे. पहिल्यांदा एक काम करा, कदाचित ना हिच्या राशीमध्ये केतू अथवा राहूची शांत अथवा कदाचित याची महादशा असण्याची शक्यता आहे, किंवा चंद्राबरोबर राहू शनीची युती आली तर या गोष्टी माइंडसेट बिघडवण्याची होतात. त्यामुळे सध्या तुम्ही फक्त मुलीची दृष्ट काढा आणि प्रयत्न करा की कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला काय करता येईल. आणि सध्या लक्ष ठेवा की कोणाबरोबर फिरते किंवा काय विषय आहे, समजुतीने ह्या बेसिक गोष्टी करा. आपण पत्रिका बघून हे करूयात, पण एक बेसिक लक्षात घ्या, आज ते तरुण वय आहे, यांना थोडी चिथावणी दिली तर चांगलं आणि वाईट दोन्ही करू शकतात. थोडं समजून घ्या, ऐकून घ्या, का पळून जायचं म्हणते, घरात काही त्रास आहे का? कारण मुलांना घरात जर वादविवाद त्रास त्रास असला की पोरं बाहेर जायचा विचार करतात. त्यामुळे थोडंसं विचार करा की त्यांच्याही कलानी कसं घेता येईल. आणि शक्यतो बहुतेक घराच्या नैऋत्य आणि वायव्य दिशेला तुमचा दोष आहे. एकदा प्लॅन कन्सल्टन्सी करा, कारण हा विषय थोडासा गंभीर आहे आणि काळजी करण्यासारखा नसून काळजी घेण्यासारखा आहे. त्यामुळे एकदा कन्सल्टन्सी घ्या. संगीता जाधव, सर देवाला रोज अंघोळ घातली पाहिजे का? तुम्ही करता ना आंघोळ, मग त्या देव बाप्पाला नको का? देव हे आपल्यासाठी आहेत आणि आपण सुद्धा देवांचेच अंश आहोत, त्यामुळे देवाला रोज आंघोळ नक्कीच घातली पाहिजे. माधुरी टेंबे, सर माझी फार चिडचिड होते, माझे दुकान आहे, उधारी फार आहे, यावर उपाय सांगावे. जरा मेडिटेशन करा, कारण एकंदरीत मला तरी तुमची चिडचिड होतीये, म्हणजे तुमचं मनासारखं काही घडत नाही. मन बिघडलं की तुमची चिडचिड होते. चांदी वापरा, चांदीच्या भांड्यातनं पाणी प्या. वास्तू तथास्तु ऑफिसमधून हे मून ब्रेसलेट जे आहे ते मागवा, याचा फायदा भरपूर होईल. मून ब्रेसलेट म्हणजे हे बघा, हे असं छानपैकी मून ब्रेसलेट असतं, हे मागवा. मन शांत ठेवण्यासाठी अतिशय छान आहे. ऑफिसमधनं मागवा, कसं वापरायचं काय सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. यानंतर ना श्रीधर मुंबई, सर माझी मिसेस खूप रागराग चिडचिड करते, माझ्या वयस्कर आईबरोबर कायम भांडते, ती घरात राहील राहील अथवा आई घरात राहील असं सासू सुनांचे रोज भांडण चालते, त्याचे माझ्या करिअरवर खूप परिणाम होत आहेत, उपाय सांगा. सासू सुनांच्या भांडणावर अजून तरी जगात कुठे उपाय मिळालेला नाही आहे, पण मी तुम्हाला एक सांगतो. इथे त्यांचं असं म्हणणं आहे की आई तरी घरात राहील किंवा मी घरात राहील, तर मुलींनी आपल्या आईप्रमाणे सासूला बघावं आणि सासूनी सुनेकडं आपल्या मुलीप्रमाणे बघावं, तेव्हाच हा गुंता सुटू शकतो. घरामध्ये जर वास्तुदोष असतील, ईशान्य दिशेमध्ये किचन, ईशान्य दिशेत टॉयलेट, ईशान्येला कॉर्नर कट असेल तर या वादविवादाच्या समस्या होतात. ईशान्य उत्तरेला साधा आपण एक सिलेंडर ठेवला, अग्नितत्व जरी ठेवलं तर ह्या समस्या होतात. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा की आपल्याला वास्तू कन्सल्टन्सी करून घ्या, घर मोडण्यापासून वाचवा, कारण आईसुद्धा घरासाठी महत्त्वाची आहे आणि आजीसुद्धा घरासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सध्या तुमच्याही कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, आपण पाहूयात काय करता येईल. यानंतरनं नीलम वेळापुरे वेळापुरे पुणे. सर, आमच्या मुलांची बेडरूम ज्या दिशेला आहे तो sex attraction zone, depression zone आहे असं आम्हाला यूट्यूबवरून कळाले, कितपत खरे आहे? अरे अरे अरे, हे काय कोण तुम्हाला नॉलेज देतं आहे? हे सध्याचं जे काही वास्तुशास्त्राच्या जरा पुढच्या पद्धती पा काढल्या आहेत. पूर्वी आठच दिशा होत्या, सोळा केल्या, बत्तीस केल्या, चौसष्ट केल्या, आता एकशे बत्तीस करून लोकांच्या डोक्याचे आणि घराचे पार धिंदवडे करतायत. एक लक्षात घ्या, वायव्य दिशा ही सेक्स अट्रॅक्शन झोन किंवा डिप्रेशन झोन आहे. हे जर असतं तर वायव्य दिशेमध्ये नवीन लग्न झालेल्या व्यक्तींची बेडरूम असावी का सांगितलंय? कारण पहिली गोष्ट वायू तत्वाची जागा आहे, इच्छापूर्तीची दिशा आहे, ॲक्टिव्ह झोनमध्ये मुलं तुमची झोपली पाहिजेत. ॲक्टिव्ह झोन कोणता? ईशान्य, उत्तर, वायव्य, पश्चिमेत, आग्नेयेत इथे मुलांची बेडरूम पाहिजे. तुम्ही कुठलंही डोक्यात विषय न घेता तिथे आपल्याला तो सेक्स अट्रॅक्शन झोन आहे, पण तुमची मुलं तिथे झोपतायत म्हणून त्यांना ते अट्रॅक्ट करणार नाहीये, किंवा डिप्रेशन झोन आहे म्हणून तुमची मुलं डिप्रेशनमध्ये जाणार नाहीये. हे बघा, वायव्य दिशा टॉयलेटची जागा आहे, वायव्य दिशेमध्ये जिना चालतो, वायव्य दिशेमध्ये सेफ्टिक टँक चालतो, कारण एक आहे ती ती वायुतत्वाची जागा आहे. भुंग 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 असा वायूचा तत्व त्या ठिकाणी आहे, म्हणजे कुठलीही निगेटिव्हिटी उडवून लावतो आणि ॲक्टिव्ह ठेवतो. मला एक सांगा, तुमच्या मुलांना दक्षिण पश्चिम नैऋत्यला जर झोपवलं तर पोरं सकाळची उठणार नाहीत आणि रात्री उशिरापर्यंत जागत बसतील आणि काय होईल, त्यांची प्रगती होणार नाही. मग मला सांगा, ॲक्टिव्ह झोनमध्ये मुलं झोपली पाहिजेत. त्यामुळे मूळ मी ज्या ग्रंथाद्वारे शिकलो गेले पंचवीस वर्षापूर्वी, तर त्या सगळ्यांमध्ये हे काही प्रकार आम्हाला शिकवले नाहीत आमच्या गुरुकुलामध्ये. हे सगळे आत्ताच्या माणसांनी सगळं काढलेलं आहे आणि असं जर आपण करत बसलो तर मुलांचे बेडरूम चुकीच्या ठिकाणी जातील. त्यामुळे डोक्यातनं विषय काढून टाका. सेक्स अट्रॅक्शन झोन आहे किंवा डिप्रेशन झोन आहे, हे झोन बिन सगळे विसरा. अष्टदिशा, आठ दिशांमध्ये काय एलिमेंट आले? चारच, अग्नी, पृथ्वी, वायू, जल, आकाश. अग्नी, पृथ्वी, वायू, जल ह्यांचा बॅलन्सिंग. आणि तुम्ही यात डोकं चालवू नका, आम्ही तज्ज्ञ आहेत, आमची हयात यात गेली, तिसरी पिढी यात काम करते, त्यामुळे त्याचा विचार नका करू. पुढे हर्षल सराफ सर, माझ्या पती पत्नीने एका तीर्थस्थळावरून आपल्या पंजाच्या आकाराची काळी पाषाणाची महादेवाची पिंड आणली. आमच्या देवघरात आधीच एक पिंड आहे, तर दुसरी पिंड आम्ही दुकानात ठेवली तर चालेल का? देवघरात ठेवली नाही बरं झालं, दुकानात ठेवा, काही काळजी नाही. विधिवत काय रोज पूजा करायची गरज नाही, तुम्ही दुकानात ठेवू शकता. अश्विनी पाटील सांगली, सर आमचे घर शेतामध्ये पूर्वेला घराजवळ शेततळा आहे, त्याचा काय दोष लागतो का? सर्व नैऋत्येला सेप्टिक टँक आहे, त्याचा दोष काय लागतो का? तर पूर्वेला पूर्वेला घराजवळ शेततळ आहे त्याचा काय प्रॉब्लेम नाही, पण नैऋत्येला सेप्टिक टँक हा खूप महादोष आहे आणि हा महादोष असल्यामुळे नैऋत्य दिशेला आपल्याला मॅक्स पिरॅमिड यंत्र बसवणे, काही महत्त्वाच्या उपाययोजना करणं हे खूप गरजेचं आहे. यानंतरचं आहे अरुंधती काणे, सर आम्हाला फायनान्शियली मेजर प्रॉब्लेम आहेत, तर श्रीयंत्र स्थापन करून त्याचा काही उपयोग होईल का? आणि अजून काय आपल्याला इच्छापूर्ती यंत्र किंवा तुमच्या काही मी फेसबुक रोज वाचते, फेसबुक पाहते, मला उपाय बाबतीत सांगा. तर पहिली गोष्ट, धनवृद्धी होण्याच्या दृष्टीने वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र घरपोच मागवा, त्याचा फायदा भरपूर आहे. हे स्पेशल श्रीयंत्र आपल्या ऑफरसहित मिळणार आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, मागवून घ्या. यानंतरनं आता हे जे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे, बघा हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट पैसे येणे, वाढणे, टिकणे यासाठी आहे. हे आपण धारण करणं म्हणजे मनी अट्रॅक्ट करण्यासाठी आहे. हे मागवा, अतिशय सुंदर आहे. इच्छापूर्ती हा जो बॉक्स आहे, इच्छापूर्ती पिरॅमिड यंत्र, हा सुन याच्यामध्ये इच्छा लिहून ठेवायची असते. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागवा. याची प्रोसेस काय आहे हे तुम्हाला वास्तू तथास्तु ऑफिसमधनं आम्ही तुम्हाला लेखी पाठवू. याला रोज काही उपाय करायचे असतात. धन येणे, वाढणे, टिकण्याची बिल्ड क्वालिटी बघा किती सुंदर आणि छान आहे. हे आयुष्यभरासाठी आहे. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, असं तुम्ही सगळं करू शकता. यानंतरनं दुसरं श्रीयंत्र तुम्हाला दाखवायचं आहे. हे श्रीयंत्र जे येतं ते बघा सुंदरपैकी असं सी एन सी कटचं आहे. याला सुद्धा तुम्हाला आसन मिळणार आहे. म्हणजे धन येणे, टिकणे, वाढणे यासाठी श्रीयंत्र स्थापना आणि श्रीयंत्र उपासना खूप गरजेची आहे.
त्यामुळे आणि यानंतर अजून एक जे आहे ते पायराईटचं हे सुंदर श्रीयंत्र लक्ष्मी पिरॅमिड, हे सुद्धा कसं वापरायचं, काय करायचं, कुठं ठेवायचं, सगळी माहिती मिळणार आहे. ऑफिशियल नंबरला कॉल करा, तुम्हाला हे नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, आता आपल्याला या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. तुमचे जे प्रश्न आहेत ते कमेंट बॉक्समध्ये टाका आणि प्रॉडक्ट्स मागवायचे आहेत, माझी स्वतःची वास्तू व्हिजिट, कुंडली अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरला कॉल करा आणि ऑनलाईन जर मागवायचं असेल तर वास्तू तथास्तू डॉट कॉम या वेबसाईटला भेट घ्या. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.